मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलम तनोहरे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री ओम गुरुवे नमः. आज या पुण्य पावन भूमीमध्ये रामेश्वर या तीर्थावरती चालू असणारी ही शिवमहापुराण कथा, ही शिवमहापुराण कथा आपण अशा महान संतांच्या मुखातून श्रवण करत आहात. आदरणीय असणारे श्री श्री 1008 महामंडलेश्वर शिवगिरीजी महाराजांच्या मुखातून आपण श्रवण करताय. खरं तर बाबाजींचं कार्य खूप मोठं आहे आणि बाबाजी आपल्या या रामेश्वर तीर्थावरती कथा करण्यासाठी आले, हेच खरं तर आपल्या रामेश्वर इथले म्हणजे धांदरफळचं आपलं भाग्य आहे. बाबाजींची वर्ष वर्ष दोन दोन वर्ष कथेसाठी तारीख भेटत नाही, कंटिन्यू बाबाजींच्या तारखा बुक असतात आणि आज येथे आलेत. खरं तर संतांचा लाभ आपल्याला घडलाय, कारण संतांच्या दर्शनाचा लाभ घडणं खूप महत्वाचं असतं. कारण एक क्षण जरी संतांचा दर्शनाचा लाभ आपल्याला भेटला तर आपलं भाग्य उजळतं. खरं तर अर्धा क्षण सुद्धा इतका महत्वाचा सांगितलेला आहे. हे मी नाही सांगत तर पुराणांनी सांगितलेलं आहे. पुराणाने सांगितलेलं आहे आपल्याला. बघा, वशिष्ठ मुनी आणि दुर्वास ऋषी ज्यावेळेस हे दोघांमध्ये, कारण दुर्वास ऋषींनी तपश्चर्या जास्त केलेली होती आणि या तपश्चर्याच्या दुर्वास ऋषींना सुद्धा अभिमान झालेला होता. आणि वशिष्ठ मुनींनी फक्त अर्धा क्षण संतांची संगत केलेली होती, परंतु तपश्चर्याचं बळ एवढं त्यांना वाटत होतं, एवढं वाटत होतं की तपश्चर्या खूप महत्वाची साधना वाटत होती, पण तपश्चर्यापेक्षा अर्धा क्षण कसा महत्वाचा आहे बघा. ज्यावेळेस या दोन्हींची तुलना करण्याच्यासाठी ठरलं आणि सर्वात श्रेष्ठ कोण असं ठरण्यात आलं, त्यावेळेस हे ज्यावेळेस भगवान विष्णूकडे गेले त्या विष्णूने सरळ नाकार दिला, कारण कोणाला श्रेष्ठत्व द्यावं आणि श्रेष्ठत्व ज्याला द्यावं त्याला राग येईल, म्हणून भगवान विष्णूंनी ती तुलना करणं नाकारलं. ब्रह्मदेवाकडे गेले, ब्रह्मदेवाने सुद्धा नाकारलं. त्यावेळेस भगवान भोलेनाथाकडे गेले, भोलेनाथांनी सुद्धा कोणाच्या बाजूने उत्तर द्यावं, उत्तर द्यावं तर एकाला राग येईल, त्यामुळे त्यांनीही नाकारलं. मग त्यांनी असं सांगितलं की यापेक्षा तुम्ही शेषाकडे जा. आणि ज्यावेळेस शेषाकडे गेल्यानंतर शेषाला विचारलं गेलं तर शेषानेही उत्तर दिलं नाही, कारण शेषाला माहिती आहे दुर्वास ऋषींचा तपश्चर्याला मान द्यावा तर वशिष्ठ मुनींना राग येईल आणि वशिष्ठ मुनींच्या याला जर आपण प्राधान्य द्यावं तर दुर्वास ऋषींना राग येईल. त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं, यापेक्षा एक काम करा, माझ्या मानेला कळ लागलेली आहे, कारण शेषाच्या डोक्यावरती काय आहे? पृथ्वी आहे आणि माझ्या मानेला कळ लागली आहे, त्याच्यामुळे थोडा तुमच्या तपश्चर्याच्या बळावरती थोडा वेळ ही पृथ्वी उचलून धरा. त्यावेळेस दुर्वास ऋषी पटकन म्हणाले, मी पृथ्वी उचलून धरतो, माझ्या तपश्चर्याच्या बळावरती पृथ्वी उचलून धरतो. आणि दुर्वास ऋषी उचलून धरण्यासाठी ज्यावेळेस गेले त्यावेळेस ती पृथ्वी खाली जाऊ लागली, रसातळाला पृथ्वी जाऊ लागली. ते तपश्चर्याचं बळ तिथे काम आलं नाही, परंतु वशिष्ठ मुनींनी अर्धा क्षण संतांच्या संगतीचं फळ तिथे लावलं तर ती पृथ्वी वरती उचलली गेली. म्हणजे आपल्याला संत संगतीचा लाभ एवढा मोठा आहे की त्याची तुलना आपण कधीच करू शकत नाही. आपण किती तप केलंय यापेक्षा आपल्याला संतांची संगत किती घडली याला खूप महत्व आहे. म्हणून संतांच्या संगती मनोमार्ग गती आकळाव श्रीपती येणे पंथे. खरं तर संतांची संगत आपल्याला घडते आणि अशा महान संतांची, आदरणीय शिवगिरी बाबांची आपल्याला संगत आता 7 दिवस घडणार आहे. कथा आपण श्रवण करणार आहे, कारण बाबांच्या मुखातून कथा श्रवण करणं म्हणजे खूप आपलं कल्याण करून घेणंच आहे. आणि खरं तर बाबा सदैव आमच्या जय जनार्दन अनाथ विद्यार्थी आश्रम, वृद्धाश्रम, गोशाळेला सदैव भेट देत असतात. बाबाजींचा कृपाआशीर्वाद सदैव आमच्यावरती असतो. आज या ठिकाणी बाबांनी खरं तर मला 2 शब्द बोलण्याची संधी दिली. बाबा सदैव सांगायचं म्हणजे बाबांच्या मुखातून जो काही शब्द पडतो तो सक्सेसच होतो आणि पूर्णच होतो. कारण सद्गुरू जनार्दन स्वामींचे जे कृपापात्र शिष्य असतात त्यांच्यावरती सद्गुरू जनार्दन स्वामींची कृपा झालेली असते. आणि खरंच कित्येक वेळा दुर्गा इंटरनॅशनल खेळण्यासाठी ज्यावेळेस जात असते त्यावेळेस प्रत्येक वेळेस बाबाजींच्या दर्शनासाठी त्यावेळेस जाते तेव्हा बाबा सांगतात, विजयी होऊनच तू येशील. आणि आतापर्यंत दुर्गा बाबांच्या कृपा आशीर्वादाने 3दा इंटरनॅशनल खेळून आलेली आहे. थायलंड सारख्या देशामध्ये ती जाऊन आलेली आहे. आणि बाबांचे असेच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावे अशी सदिच्छा व्यक्त करेल. आणि मला इथे 2 शब्द बोलण्याची संधी आदरणीय बाबाजींनी दिली आणि तुम्ही सर्वांनी दिली, म्हणून मनपूर्वक सगळ्यांचे तुमचे खूप म्हणजे खूप खूप धन्यवाद. जय जनार्दन, जय बाबाजी.